अर्ध्या रात्री वहिनीने धीराला घरी बोलावलं, त्याला प्रेमाने खोलीत नेलं आणि असं धक्कादायक वागली की मध्य प्रदेश हादरलं. शिंदी जिल्ह्यातील वनांचल कुसमी भागातील ही घटना असून येथील महिलेने अर्ध्या रात्री आपल्या धीराला प्रेमाने घरी बोलावलं. धीर आल्यानंतर वहिनीने त्याला खोलीत घेऊन गेली. त्यानंतर जे घडलं त्याची कल्पना कोणीच केली नव्हती. वहिनीने धीरासोबत संबंध ठेवण्याची आशा दाखवली, त्यासाठी त्याला उत्तेजित देखील केलं. त्याला बेडवर झोपावलं. संधीचा फायदा घेत पँट काढताच वहिनीने धारदार शस्त्राने धीराचा प्रायव्हेट पार्टच कापलाय. या हल्ल्यानंतर तो वेदनेने विव्हळत होता. कुटुंबियांनी याबद्दल समजल्यानंतर ते जखमी धीराला कुसमी सामुदायिक स्वास्थ्य केंद्रात घेऊन गेले. या घटनेनंतर परिसरात आणि कुटुंबात एकच खळबळ उडाली. याबद्दल ऐकणारा प्रत्येक जण हैराण झालाय. पोलिसांनी जखमी धीराची चौकशी केली. जमिनीच्या वादातून हा हल्ला झाला असा धीराचा आरोप आहे. शिंदी जिल्ह्यातील वनांचल कुसमी भागातील ही घटना असून येथे एका महिलेने जमिनीच्या वादातून धीराला जखमी केलंय. पोलीस या प्रकरणाची चौकशी करून आरोपी महिलेविरोधात कारवाई सुरू केली आहे.